एक पाकिस्तानातून इकडे आली आहे तर दुसरी पाकिस्तानात गेली, हे एवढं सोपं राहिलेलं आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा MM Marathi न्यूजला. पाकिस्तानची सीमा ओलांडून आली 4 मुलांची आई. पाकिस्तानच्या कराचीची रहिवासी असलेल्या सीमा हैदरच्या संसारात 4 मुलांचा किलबिलाट होता. तिचा नवरा गुलाम हैदर हा नोकरीसाठी सौदी अरेबियात राहायचा. 2020 साली म्हणजेच कोरोना काळात पबजी खेळता खेळता सीमा नोएडाचा रहिवासी असलेला सचिन मीना याच्या प्रेमात पडली. दोघांनी एकमेकांना व्हॉट्सअप नंबर दिला. मग काय, चॅटिंग जोरदार सुरू झालं. त्यांच्या प्रेमाला इतकं उधाण आलं की आता एकमेकांशिवाय राहवत नव्हतं. मग सीमाने सचिनला पाकिस्तानात बोलावलं, परंतु त्याने मात्र यासाठी नकार दिला. मग मार्च महिन्यात ती स्वतः नेपाळमध्ये आली. तेथील हॉटेलमध्ये दोघं आठवडाभर एकत्र राहिले. तिथून सीमा पाकिस्तानात परत गेली. मात्र जूनमध्ये आपल्या 4 मुलांना घेऊन ती आधी शारजाहमध्ये, नंतर काठमांडूमध्ये आली आणि नंतर नेपाळ मार्गे भारतात घुसली. अंजूचं प्रेम प्रकरण आता समोर आलं. अंजू वय वर्ष 35, मूळ उत्तर प्रदेशच्या बलिया जिल्ह्यातल्या कलोरची तरुणी. 2007मध्ये तिचं लग्न अरविंदसोबत झालं होतं. लग्नानंतर ती पतीसोबत राजस्थानच्या भिवाडी जिल्ह्यात राहू लागली. तिला अरविंदपासून 2 मुलं आहेत. सध्या ती एका खाजगी कंपनीत नोकरी करत होती. फेसबुकच्या माध्यमातून ती पाकिस्तानचा रहिवासी असलेल्या 29 वर्षीय नसरुल्लाहच्या संपर्कात आली. दोघांमध्ये चांगली मैत्री झाली आणि चॅटिंगचं रूपांतर फोनवर बोलण्यात झालं. हळूहळू दोघांमध्ये व्हर्च्युअल प्रेम झालं. या प्रेमात अंजूला संसाराचा काय, तिच्या मुलांचाही विसर पडला. ती थेट प्रियकरासाठी पाकिस्तानला निघाली. प्रेमापोटी तिने व्हिसा मिळवून पाकिस्तान गाठलं. पाकिस्तानात जाताच तिला पोलिसांनी ताब्यात घेतलं. मात्र तिच्याकडे योग्य कागदपत्र मिळाल्यानंतर तिला सोडण्यात आलं.